नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ग्रामपंचायत पासून जिल्हा परिषदेच्या व महानगरपालिकापर्यंतच्या शेताच्या बांधापासून उद्योगाच्या उलाढालीपर्यंतच्या प्रत्येक बातमीचा आढावा सर्व जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फक्त सूर्यवार्ता न्यूज चॅनलवर. वळूया पुढील ताज्या बातमी. गंगापूर तालुक्यातील कमळापूर ते वाळूज रस्ता गणेश वसाहत समोरील सिमेंट रोडचं काम प्रगतीपथावर असून या रोडवर गतिरोधक नसल्यामुळे येथे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे या ठिकाणी स्पीड ब्रेकर न केल्यास येथील नागरिकांनी उपोषणाचा इशारा दिलाय. मार्गावर शाळकरी मुलांसाठी गंभीर धोका निर्माण झाला असून या ठिकाणी कोणतेही स्पीड ब्रेकर नसल्यामुळे रस्त्यावर येणाऱ्या गाड्यांमुळे मुलांचा सुरक्षिततेवर गंभीर परिणाम होऊ शकतो. यावेळी स्थानिक रहिवासी यांनी प्रशासनाकडे तातडीने या रोडवर सुरक्षा आणि उपाय राबवण्याची मागणी केली आहे. या ठिकाणी येथील नागरिकांकडून मागणी करण्यात आली असून जर योग्य काळजी घेतली नाही तर शाळकरी मुलांसहित इतर वाहन चालकांसाठीही हा मार्ग धोकादायक ठरू शकतो, अशी प्रतिक्रिया येथे नागरिकांनी व्यक्त केली आहे. सूर्यवार्ता न्यूज, प्रकाश सातपुते, वाळूज महानगर, छत्रपती संभाजीनगर.